मला त्या लाभ घेता येऊन नाही राहिला. तिकडे गेलो, सी एस सी सेंटरवर गेलो फार्मर I डीसाठी, तर पटवारी म्हणते मी अप्रुव्हल पाठवला आहे, <clears throat> आपल्या तहसील ऑफिसच्या साहेबाला भेटा. इथं आलो तर जाधव साहेबाले हे म्हणतात की टेक्निकल इश्यू आहे. तीन महिन्यापासून माझं वारंवार फिरणं चालू आहे. इथून येतो हे सर इकडल्या इकडल्या साहेब लोक तिकडं पाठवतात. शेवटी कंटाळून आलो मी.
नमस्कार, साहारा न्यूजमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. मी रुपेश फरकुंडे आपल्या सर्वांचं स्वागत करतो. तहसील कार्यालयातून अनेक शेतकऱ्यांचे सातबाऱ्यावर त्यांची फार्मर I D तयार होत होती आणि अशाच फार्मर I डीसाठी अनेक शेतकऱ्यांनी फार्मर I D काढायला सुरुवात केलेली होती आणि शेतकऱ्यांनी फार्मर I डीसाठी अनेक ठिकाणी आपले कागद दिले आणि तहसील कार्यालयात कागद देऊन संपूर्ण दस्तऐवज दिल्यावर सुद्धा काही असे लाभार्थी आहेत की त्यांची फार्मर I D निघाली नाही आणि फार्मर I D निघाल्या नसल्यामुळे त्यांच्या अनेक योजनांपासून ते आज वंचित आहेत. स्प्रिंकलरची योजना असो, अनेक योजना असो, त्याच्यापासून वंचित आहेत. आणि अनेकदा जे शेतकरी आहेत ते शेतकरी आपल्याला तहसील कार्यालयात चकरा मारतात, मात्र अजूनपर्यंत त्यांची फार्मर I D निघाली नाही. नियमानं बघितलं तर फा कागद दिल्यावर जवळपास सर्व दस्तऐवज दिल्यावर चार या पाच दिवसात ती फार्मर I D तयार व्हायला पाहिजे. मात्र आज तीन ते चार महिने झाले, मात्र काही शेतकरी असे आहेत की त्यांची फार्मर I D निघाली नाही आहे आणि फार्मर I डीसाठी तहसील कार्यालयात इथे चकरा मारत राहत राहतात. आणि अशातच आपल्यासोबत जे शेतकरी आहे ज्यांनी फार्मर I डीसाठी तहसील कार्यालय इथं जाधव साहेबाकडे दस्तऐवज दाखल केलेले होते, संपूर्ण दस्तऐवज सर्व रीतसर आहे आणि रीतसर असल्यावर सुद्धा त्यांची फार्मर I D निघाली नाही. त्या संदर्भात आपण त्यांच्याशी चर्चा करणार आहोत. काय सांगाल तुम्ही, फार्मर I D कोणते कोणते कागद दिले होते आणि त्याला किती दिवस लागणार?
फार्मर I डीसाठी तर आधार कार्ड आणि सातबारा हे सर्व सर्वे नंबर दिल्यावर तिथून किम कमीत कमी तीन ते चार दिवसातनी आपले फार्मर I D निघते. पण मी गेल्या एप्रिलच्या चोवीस तारखेपासून फार्मर I D तयार केली आहे आणि आता जवळजवळपास अडीच ते तीन महिने होऊन गेले, यांनी मला फार्मर I D number दिलेला नाही. आणि फार्मर I D मला एकदम तर आवश्यकता काय भासली बा, माझा नंबर लागलेला आहे स्प्रिंकलरच्या सबसिडीसाठी. महाडीबीटी पोर्टलवर असं आहे की आता फार्मर I D टाकल्याशिवाय मला त्याचा समजा समोर माझ्या मला त्या लाभ घेता येऊन नाही राहिला. तिकडे गेलो, सी एस सी सेंटरवर गेलो फार्मर I डीसाठी, तर पटवारी म्हणते मी अप्रुव्हल पाठवला आहे, <clears throat> आपल्या तहसील ऑफिसच्या साहेबाला भेटा. इथं आलो तर जाधव साहेबाले हे म्हणतात की टेक्निकल इश्यू आहे. तीन महिन्यापासून माझं वारंवार फिरणं चालू आहे. इथून येतो हे सर इकडल्या इकडल्या साहेब लोक तिकडं पाठवतात. शेवटी कंटाळून आलो मी. तर माझं हेच म्हणणं आहे की तुम्ही ह्या ज्या नवीन नवीन स्कीमा काढून आले, तुमच्या योजना करून आले तुम्ही, तर ह्या कशा एक तर पूर्तता करा ह्या गोष्टीची. आमचे कागदपत्र सगळे योग्य त्या रीतीनं कानून कायद्यानं व्यवस्थित आहे. आणि हे समजा कर्मचाऱ्याच्या हलगर्जीपणामुळे म्हणू शकतो आपण किंवा यांच्या टेक्निकल कोणता इश्यू आहे. तीन महिन्यापासून यांचा विषयच नाही निघून आला टेक्निकल इश्यू. मग काय करावं आता याला? आम आम्ही जबाबदार आहो काय? पण यांच्या चुकीमुळे मी ह्या योजनेपासून वंचित राहून आलो. याच्यावर यांना गव्हर्नमेंटनं काहीतरी विषय काढायला पाहिजे.
सहाय्यक महसूल अधिकारी आहेत आणि यांच्याकडे शेतकरी फार्मर I डीसाठी सर्वांचे अर्ज यांच्याकडे आहेत. मात्र अजूनही काही शेतकरी आहेत की त्यांचे अर्ज पेंडिंगमध्ये पडले आहेत, अजूनपर्यंत फार्मर I D निघालेली नाही आणि त्यामुळं अनेकांचं नुकसान होत आहे. त्या संदर्भात आपल्यासोबत जाधव साहेब आहेत, अधिकारी आहेत इथले तहसीलचे आणि त्यांच्याशी आपण थेट संवाद साधणार आहे. काय सांगाल याच्यात या संदर्भात ज्या लोकांच्या फार्मर I डीसाठी अजून पण तयार नाही झालेले आहेत आणि चकरा मारून आले वारंवार?
नाही, आपल्या फार्मर I डीमध्ये सर्व फार्मर I D तयार करण्याची प्रोसेस चालू आहे. सदर प्रोसेसमध्ये काही टेक्निकल प्रॉब्लेम असल्यामुळे वरिष्ठ कार्यालयात आपण टेक्निकल प्रॉब्लेमविषयी सदर बाब कळवलेली आहे.
अनेक त्या ज्या फार्मर I डीच्यामुळे ज्यांचे निघाले नाही आहेत त्यांचा अनेकांचा लॉस होऊन राहिला, अनेक स्कीमांपासून ते वंचित आहेत आणि कित्येक दिवसापासून ते आपल्या म्हणजे याच्यात चकरा मारत आहेत आणि ते परत इथून चालले आहेत. त्या संदर्भात आतापर्यंत आपण ठोस पावले उचलले का?
नाही, सदर पावले उचलण्याचं वरिष्ठ कार्यालयाला वारंवार आपण पत्र देण्यात आले आहेत, कळवण्यात आले आहे, त्याचं सोल्युशनसुद्धा विचारण्यात आलेलं आहे.
म्हणजे वरिष्ठ कार्यालय म्हणजे जिल्हाधिकारी कार्यालय, पण अद्यापपर्यंत अजून त्याच्यावर काही मार्ग निघाला नाही.
जिल्हाधिकारी कार्यालय. नाही, मार्ग चालू आहे, टेक्निकल प्रॉब्लेम असल्यामुळं लवकरात लवकर दुरुस्त होईल.
तर फार्मर I D शिवाय त्यांना दुसऱ्या स्कीमा नाही भेटून आल्या स्प्रिंकलरचे यांचे त्यांचे, ते काय सांगाल मग आता यांच्यामुळं जर नुकसान होत असेल?
नाही, सदर बाब हे वरिष्ठ कार्यालय असल्यामुळे त्याच्याविषयी आपल्याला सध्या काही माहिती नाही.
हे होते आपल्यासोबत शेतकरी आणि अनेक योजना ही पोर्टलवर आता सी एन जी यांच्यामार्फत अनेक योजना पोर्टलवर लागू आहेत आणि पोर्टलवर ऑनलाईन फॉर्म भरून त्यांना योजनेचा फायदा होतो. मात्र शासनाच्या योजना काढल्या जातो पण मात्र त्याच्यावर अंमलबजावणी केल्या जात नाही आणि त्याच अंमलबजावणीमुळे कुठंतरी नियोजनाच्या अभावामुळे शेतकऱ्यांपर्यंत ती योजना पोहोचत नाही. आणि अशातच जे आता प्रत्येकांचा जो आधार कार्ड आहे त्याचप्रमाणे शेतकऱ्यांचा सुद्धा एक आधार कार्ड सारखा एक त्यांनी आली फार्मर I D तयार केलेली आहे आणि त्या फार्मर I D मार्फतच ते टाकल्यावरच त्यांना योजनेचा फायदा होतो. मात्र योजनेच्या फायद्यामध्ये जेव्हा जर त्यांचा फार्मर I D जर तयार होत नसेल तर त्याच्यापासून ज्या बाकीच्या योजना त्या योजना याच्यापासून ते वंचित आहेत आणि त्या योजनेसाठी ते सतत सलग जवळपास तीन महिन्यापासून तहसील कार्यालय येथे चकरा मारत आहेत, परंतु अजूनपर्यंत अधिकाऱ्यांची हलगर्जी म्हणा या टेक्निकल प्रॉब्लेम म्हणा, संबंधित अधिकाऱ्याशी आपण संपर्क केला आणि त्यांनी सांगितलं की बा टेक्निकल प्रॉब्लेम आहे आणि टेक्निकल प्रॉब्लेम असल्यामुळं त्यांचावाला फार्मर I D निघू शकली नाही. मात्र हे वरिष्ठांकडे आम्ही पाठवलेलं आहे. मात्र याकडे जे वरिष्ठ वरिष्ठ अधिकाऱ्यांनी या संदर्भित संब संदर्भात यांनी दखल घ्यावा आणि जे क- क- ज्यांची फार्मर I D निघाली नाही त्यांची फार्मर I D काढून देण्यासाठी त्यांनी तात्काळ दखल घेऊन संबंधित योजना ही सुरळीत चालू करावी आणि ज्या योजनेपासून कुठलाही शेतकरी या वंचित नाही राहिल्या पाहिजे याची दखल घेण्यासाठी शासन स्तरावर याच्यावर नियमबजावणी करावी. सहारा समाजासाठी नीरज भालेरावसह रुपेश फरकुंडे, अमरावती.
वंध्यत्व हा काही खूप मोठा आजार नाही. होय, वंध्यत्वावर मात करणे आता सहज शक्य आहे. आधुनिक वैद्यकीय उपचार आणि सहाय्यक प्रजनन तंत्रांमुळे अनेक जोडप्यांना गर्भधारणा करणे शक्य झाले आहे. वंध्यत्वावर मात करणे शक्य आहे का?
होय, अनेक आधुनिक उपचार जसे की I U I, I V F, ICSI या सर्व नवीन वैद्यकीय तंत्रज्ञानामुळे वंध्यत्वावर मात करणे आता सहज शक्य झालेले आहे.
तुम्हाला वंध्यत्व निवारण करायचे आहे का? तर आजच भेट द्या बेले हॉस्पिटल मटर्निटी नर्सिंग होम व वंध्यत्व निवारण केंद्राला, जयस्तंभ चौक, परतवाडा. उपलब्ध सुविधा: sonography, normal delivery, caesarean section, गरोदरपणातील समस्यांवर योग्य अनुभवी डॉक्टरांकडून उपचार, गर्भाशयावरील गाठींची शस्त्रक्रिया, शासनमान्य गर्भपात सुविधा, कुटुंब नियोजन शस्त्रक्रिया, वंध्यत्व निवारण उपचार, मासिक पाळी संबंधित समस्या. आता या सर्व समस्यांवर अनुभवी डॉक्टरांचं मार्गदर्शन मिळवा. डॉक्टर रोहिणी स्वप्नील वेले, प्रसूती व स्त्रीरोग विशेषज्ञ, वंध्यत्व निवारण तज्ज्ञ व लॅप्रोस्कॉपिक सर्जन. अपॉइंटमेंटसाठी संपर्क आठ तीन सहा नऊ पाच तीन चार नऊ एक एक.